रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काय करावं व काय करू नये. त्याचबरोबर बघा, कुठली कामं आहेत जी आपण करायला टाळलं पाहिजे. तर आपण 15 तारखेला कृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहोत. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत आणि कुठल्या सेवा करायच्या आहेत ते देखील आपण आज बघणार आहोत. जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री 12 वाजता भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाल्यावर त्यांची पूजा करून उपवास सोडला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बालगोपालांना प्रसन्न करण्यासाठी विविध प्रकारचे पदार्थ बाळकृष्णाला अर्पण केले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही आर्थिक समस्यांनी घेरलेले असाल, खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल तर जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाचा केशर मिश्रित दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. श्रीकृष्णासोबतच तुम्हाला धनाची देवी लक्ष्मीचीही कृपा प्राप्त होईल. प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाच्या पूजेमध्ये आपल्याला चांदीची बासरी ठेवायची आहे, ती अर्पण करायची आहे. असे मानले जाते की असे केल्याने प्रत्येक कामात यश मिळते. याचबरोबर घरामध्ये वादविवाद, कलह होत असतील तर ते थांबण्यास मदत होते. चांदीची नाही तर तुम्ही लाकडाची बासरी आवर्जून आणावी. शत्रूला टाळण्यासाठी जर कोणी शत्रू तुमच्या त्रासाचे प्रमुख कारण बनत असेल तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी त्याला टाळण्यासाठी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरि परमात्मने प्रणताक्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः याचा जप तुम्हाला करायचा आहे. शत्रूची भीती कमी होते. जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना पितांबरधारी असेही म्हणतात. अशा स्थितीत कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचे पूर्ण फळ तुम्हाला मिळवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांना तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं आहे. पिवळी मिठाई, पिवळे फुलं तुम्हाला बाळकृष्णाला अर्पण करायचे आहेत. संपत्ती वाढवण्यासाठी जर तुम्हाला मेहनत करूनही तुम्ही पात्र असूनही फळ मिळत नसेल, घरात आर्थिक संकट आलेलं आहे ते टळत नसेल, दिवसेंदिवस गळत होत असेल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी पूजेच्या वेळी श्रीकृष्णाच्या मूर्तीजवळ 5 मोरपीस ठेवायचे आहेत आणि श्रीकृष्णासह त्याची पूजा करायची आहे. नंतर त्यांना 21 दिवस पूजास्थळी ठेवा आणि पूजा करत राहा. 21व्या दिवशी पूजा केल्यानंतर त्यांना घरात ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात त्या ठिकाणी ठेवा. आशीर्वाद मिळतील आणि अशा नवीन संधी उपलब्ध होतील ज्यामुळे पैशाचे संकट दूर होईल. पती पत्नीमध्ये भांडण होत असेल भांडण संपत नसेल, जर वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल किंवा पती पत्नीमध्ये छोट्या छोट्या कारणांवरून सतत वादविवाद होत असतील तर जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेवर 2 मोरपंख तुम्हाला एकत्र बांधून लावायचे आहेत. यामुळे विवाहित जीवनाशी संबंधित समस्या ज्या आहेत, अडचणी ज्या आहेत त्या सुटण्यास तुम्हाला मदत होईल आणि नातेसंबंधात गोडवा निर्माण होईल. वास्तुदोष दूर करण्यासाठी असे मानले जाते की सर्व देवी देवता मोरपिसात निवास करतात. त्यामुळे तुमच्या घरात वास्तूशी संबंधित काही समस्या असतील तर गोकुळाष्टमीच्या दिवशी मोराची पिसे घरी आणा. पूजेनंतर ती पूर्व दिशेला ठेवावी. ते घरात ठेवल्याने वास्तुदोष दूर होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. त्याचबरोबर राहुकेतूच्या वाईट परिणामांपासून मुक्त होण्यासाठी जर तुम्ही राहुकेतूचे वाईट परिणाम भोगत असाल तर गोकुळाष्टमीच्या दिवशी बेडरूमच्या पश्चिम भिंतीवर मोरपीस लावावं. यामुळे देखील बरेच फायदे होतात आणि रोज त्याची पूजा करावी. या व्यतिरिक्त घराची नकारात्मकता दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वाराजवळ चौकटीवर असलेल्या आसनात, चौकटीवर बसलेल्या गणेशाच्या आसनात देखील स्थावर 3 मोरपीस लावावी. त्यामुळे देखील घरात नकारात्मकता येत नाही आणि शुभ परिणाम मिळू लागतात. विवाह करणाऱ्या इच्छुकांसाठी लवकर विवाह होण्यासाठी क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीचंद वल्लभाय स्वाहा या मंत्राचा जप करा. असे मानले जाते की या मंत्राचा जप केल्याने विवाह योग्य स्थळ येणं लवकर सुरू होतं. तसेच तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होण्यास मदत होते. तुम्हाला धनवान बनवण्यासाठी देखील काम करतं. या उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद द्या. या खिरीत तुळशीचे पान अवश्य घाला. यामुळे कृष्ण लवकर प्रसन्न होतील. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला अभिषेक केल्याने तुम्हाला आर्थिक स्थितीत सुधार होतो. तुम्ही या दिवशी दक्षिणावर्ती शंखात जल भरून कृष्णाला अभिषेक करा. त्याचबरोबर शंखामध्ये दूध भरून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. तुमच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहील. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय आपण बघणार आहोत तो पूर्ण भक्तिभावाने केला तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. या उपायानुसार जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून कुठल्याही कृष्णाच्या मंदिरात जाऊन तेथे तुळशीच्या माळेने पुढे सांगण्यात येत जो आता मी पुढे मंत्र सांगेन त्या मंत्राचा 11 माळा तुम्हाला जप करायचा आहे. अगदी सोपा मंत्र आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय आणि शेवटी कृष्णाला पिवळे वस्त्र व तुळशीची पानं अर्पित करावी. जर तुम्ही मंत्राचा जप करू शकत नाही तर फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळे फळं, पिवळी मिठाई तुम्ही दान करू शकता. याने देखील कृष्ण प्रसन्न होतो. तसेच लक्ष्मीची कृपा देखील तुमच्यावर सदैव बनून राहील. हा उपाय ते लोक करू शकतात. आता जो मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, ज्यांनी आपल्या घराच्या मंदिरात बालगोपालांना स्थापन करून जन्माष्टमीचा सण साजरा करण्याची योजना आखली आहे. तर उपाय असा आहे की अर्थात रात्री ठीक 12 वाजता कृष्णाचे केशर मिश्रित दुधाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. हा उपाय तुम्हाला नक्कीच धनवान करू शकतो. कृष्ण कधीही असे जातकाच्या तिजोरीत धनभाव होऊ देत नाही. आर्थिक स्थितीला सुधारण्यासाठी किंवा योग्य बनवून ठेवण्यासाठी तुम्ही आणखी एक उपाय करू शकता. आता जो कोणी करू शकतो त्यानुसार जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला रुपये अर्पित करा. पूजा संपल्यानंतर ते रुपये आपल्या पर्समध्ये ठेवावे. याने तुमचा खिसा कधीही रिकामा होणार नाही. त्याचबरोबर आणखी एक उपाय असा आहे की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः मंत्र बोलत तुळशीला 11 वेळा प्रदक्षिणा म्हणजेच परिक्रमा तुम्हाला मारायची आहेत. याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख दूर होतील. आता या दिवशी आपण काय करणं टाळलं पाहिजे तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शक्यतो उपवास करावा अशी धार्मिक मान्यता आहे. परंतु उपवास नाही केला तरीही चालेल. मात्र जन्माष्टमीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. आहारामध्ये वर्ज्य मानला जातो. या दिवशी सात्विक भोजनच करावं. या दिवशी काळे कपडे देखील परिधान करू नयेत. पिवळ्या रंगाची कपडे परिधान करावी, कारण यावेळी गुरुवार आलेला आहे आणि पितांबर म्हटल्यामुळं आपल्याला पिवळा रंग वापरायचा आहे. या दिवशी कोणाचीही निंदा, नालायकी, खोटे वचन बोलून इतरांची फसवणूक देखील करू नये. खोटं वाक्य म्हणून इतरांची मनं दुखवू नये. या दिवशी प्राणीमात्रांना इजा पोहोचू नये. गायीची पूजा करावी. गायीवर इतर प्राण्यांची विक्री करू नये. गायीला लक्ष्मी स्वरूप मानले जाते. या दिवशी गायीची विक्री करू नये. या उलट कामधेनूची मूर्ती तुम्ही तुमच्या देवघराच्या पूजेमध्ये आणू शकता, पितळेची आणू शकता. या दिवशी तुळशीला केशर मिश्रित दूध अर्पण करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. तुळशीची पानं देखील या दिवशी तोडू नये. यासाठी आदल्या दिवशी तुळशीची पानं श्रीकृष्णासाठी तोडून ठेवावी किंवा बाजारात तुम्ही विकत आणू शकता.
श्रीकृष्णाला तुळशीचं पान आवर्जून अर्पण करावं. कोणी दिलेलं अन्न ग्रहण करू नये. त्याचबरोबर चुकूनही तुळशीचे पाने तोडू नये. त्याचबरोबर केस नख कापू नये. तसेच तुळशी, केळी, पिंपळ, कडुलिंब, वड या झाडांना हानी देखील पोहोचवू नये. बिछाण्यावर देखील झोपू नये असं म्हटलं जातं. मदिराचे सेवन करू नये. हिंसा टाळलं पाहिजे. झाडाची पानं फुलं देखील तोडणं टाळलं पाहिजे. विडा खाणे वर्जित मानले गेले आहे. या दिवशी केस कापणे, नख कापणे टाळलं पाहिजे. पावसाळा सुरू झाल्यामुळे शिळे अन्न खाणे देखील तुम्हाला टाळायचे असते. शिळे अन्न खाल्ल्यामुळे प्रतिकारशक्ती कमी होते व आजारी पडण्याची शक्यता दाट असते. तर आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या टाळायच्या आहेत आणि काय करायचं आहे ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर व्हिडिओ